गावचे पोलीस पाटील, गावातील विविध पदाचे अधिकारी पदाधिकारी, विविध पक्षांचे अधिकारी पदाधिकारी, तसेच शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, तसेच आजी माजी शिक्षक, आजी माजी विद्यार्थी या सर्वांचं मी शब्दसुमनाने सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा मराठवाडा म्हटला, आपला मराठवाडा हा मागासला का आहे, त्याचं मूळ कारण आहे आपण रजाकाराच्या तावडीत होतो. एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा आपल्या भारत देशाची घोषणा झाली आणि लाल किल्ल्यावर पताका फडकला, तरीही हैदराबाद संस्थानाचा जो रजाकार होता तो भारतामध्ये विलीन होण्यास तयार नव्हता. त्यावेळेला मराठवाड्यामधील आठ जे जिल्हे आहेत, पहिले कमी होते, आता आठ जिल्हे आहेत. या आठ जिल्ह्याचा जो भाग आहे, जो विभाग आहे, तो अस्वस्थ झाला होता. त्यामध्ये मित्रांनो, सर्वांना गोविंदभाई सराफ यांच्या नेतृत्वाखाली या महान व्यक्तीने आपले भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्याशी सल्लामसलत केली आणि चर्चा केली की आम्हाला भारतात विलीन व्हायचं आहे, आम्हाला या हैदराबाद संस्थानात राहायचं नाहीये. मित्रांनो, यावर प्लॅन करून संपूर्ण नेत्यांनी ज्यावेळेस आपल्या भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते, सरदार वल्लभभाई पटेल यांनी त्यांच्याशी सल्लामसलत केली आणि ते परदेशात गेलेले होते, तरी सरदार वल्लभभाई पटेलांनी आपल्या सैन्याला ताकीद देऊन, मित्रांनो, हा तेरा महिन्याचा जो काळ होता त्या तेरा महिन्याच्या काळामध्ये खूपच वेगळा असतं. यात म्हणूनच मी पुण्याच्या आपल्या सतरा सप्टेंबर हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपण स्वतंत्र झालो आणि भारतात विलीन झालो. त्याचबरोबर अनेक संस्थानं ही सुद्धा विलीन झाली, त्यांनीही भारतात राहणं पसंत केलं आणि जो रजाकार होता हैदराबाद संस्थानाचा तोही शरण गेला आणि आपल्या भारतामध्ये विलीन झाला, त्यालाही आनंद झाला, त्यानेही आनंद उत्सवामध्ये सहभाग घेतला गेला. मी संपूर्ण गाववासियांना एवढं सांगू इच्छितोय की आपला हा मराठवाडा भारतामध्ये विलीन झाल्यानंतर आपली प्रगती आज आपण इथपर्यंत आलेला आहे. तरी मी सर्वांना पुन्हा माझ्या मराठवाडा सत्ता मुक्ती संग्राम दिनाच्या सर्व गाववासियांना, माझ्या बालकांना, माझ्या पालकांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा मराठवाडा.
मराठवाडा आमचा मान आहे, सन्मान अभिमान आहे, म्हणून तर उत्साहाने साजरा करू. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन झाला, थोर संतांचा तेथे निवारा झाला. त्यात निजामशाह बसला डेरा, कार्तीची अगत अगती सोडून निजाम पळा पळाला. अशा या संपन्न मराठवाड्याचा मला अभि अभिमान आहे, म्हणून तर गाते मी मराठ्याचे गुणगान. जय हिंद.
जन्मभूमी ही अमुची महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी. जन्मभूमी ही अमुची महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय.
मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, मी श्रुती आपल्या सर्वांना माझ्याकडून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण मराठवाडा मात्र अजूनही निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला नव्हता. आप- आपला मराठवाडा मात्र अजूनही निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला नव्हता. तेरा महिन्याच्या संघर्षानंतर अखेर तो दिवस आला आणि आपला मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या मुक्ती संग्रामात आपल्या प्राणाची आहुती देऊन खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा.